सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षक तांत्रिक डायरी या पुस्तकावर आधारित आणि या पुस्तकात नसलेल्या काही महत्त्वाचे पॉईंट्स यावर आपण तांत्रिक व्हिडिओ कोर्स जो आहे अगदी मोफत स्वरूपात तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत. हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल, सोबत जी केचं हे पुस्तक घेतलं असेल आणि TURNING POINTS ॲपवरील हा जो कोर्स आहे पॉज करून तुम्ही स्वतः बघा. हा कोर्स तुम्ही जॉईन केला असेल याबद्दल मला शंका नाही. तर आपण मिशन वात्सल्य योजना पाहिलेली आहे, सबला योजना पाहिलेली आहे आणि सॅग योजना देखील पाहिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सात आठ योजना पाहणार आहोत, ते सविस्तरपणे पाहू. चला आपण मेन पॉईंटकडे येऊ. मिशन शक्ती योजना, महिलांची सुरक्षा, संरक्षण व सक्षमीकरण याकरिता दोन हजार बावीस तेवीसपासून केंद्र शासनाने एकात्मिक महिला सक्षमीकरण कार्यक्रम अर्थात मिशन शक्ती हे एकछत्री योजनेच्या स्वरूपात सुरू केला आहे. ओके, लक्षात ठेवा. मिशन शक्ती बघा, मिशन शक्ती संबल सामर्थ्य, सखी वन स्टॉप सेंटर, बेटी बचाव योजना, महिला हेल्पलाईन, नारी अदालत आणि सामर्थ्य अंतर्गत उज्ज्वला गृह, स्वाधार स्वाधार गृह, P M M V Y P M M V Y म्हणजे प्रधानमंत्री मातृ प्रधानमंत्री मातृ वंदना योजना, बरोबर तुम्हाला माहिती सांगितलेलं आहे. नोकरी करण्यासाठी महिलांसाठी वसतिगृह आणि राष्ट्रीय क्रेच योजना, ह्या योजना या मिशन शक्ती अंतर्गत येतात. तर पुढे पाहूया, यांच्या संदर्भात माहिती देतच आहे मी. हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल याबद्दल डाऊट नाही. पुढे पाहूया. हां बघा, दोन उपाययोजनांचा यामध्ये समावेश केलेला आहे मिशन शक्तीमध्ये. एक, महिलांची सुरक्षा व संरक्षण याकरता संबल आणि महिला सक्षमीकरणाकरता सामर्थ्य या मिशन शक्तीच्या दोन उपाययोजना आहेत. दोन उपाययोजना मी चार्ट स्वरूपात तुम्हाला वर दाखवलंच होतं, संबल आणि सामर्थ्य. संबल उपयोजनेत पुढील संबल उपयोजनेमध्ये सखी वन स्टॉप सेंटर, बेटी बचाव योजना, बेटी बचाव बेटी पढाओ योजना, नारी अदालत योजनांचा समावेश आहे. सामर्थ्य उपयोजनेमध्ये उज्ज्वला गृह, स्वाधार गृह, नोकरी करणाऱ्या महिलांसाठी वसतिगृह आणि राष्ट्रीय क्रेच योजना आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजना यांचा समावेश आहे. आता ह्या सगळ्याचं शॉर्टमध्ये पॉईंट दिलेला आहे, ऑथेंटिक सोर्समधून ते घेतलेलं आहे, पाहूया आपण. सखी वन स्टॉप सेंटर बघा, हिंसाचाराने पीडित महिलांना एकाच छत्राखाली एकात्मिक आधार व सहाय्य देणे आणि महिलांना वैद्यकीय, कायदेशीर, मनोवैज्ञानिक व समुपदेशन सहाय्यासह आपत्कालीन व सर्वसाधारण स्थितीत तातडीने मदत करणे ही या योजनेची उद्दिष्टे आहेत. राज्यात बेचाळीस सखी वन स्टॉप सेंटर आहेत आणि सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये पाच हजार पाचशे बावन्न महिलांना व सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सहा हजार दोनशे पन्नास महिलांना सहाय्य प्रदान करण्यात आलेलं आहे. बेटी बचाव बेटी पढाओ ही तुम्हाला माहीत आहे, खूप चर्चेत होतं सुरुवातीला. माधुरी दीक्षित याच्या ब्रँड अँबॅसेडर होता, हरियाणा राज्यातून याची सुरुवात झाली होती. बघा, मुलींच्या जीविताची सुरक्षिततेची व शिक्षणाची खात्री देणे आणि लिंगभेदावर आधारित लिंग निवड प्रथेचे निर्मूलन करणे ही या योजनेची उद्दिष्टे आहेत. राज्यात ही योजना बालकामधील मुलामुलींचे दर कमी असलेल्या दहा जिल्ह्यांमध्ये राबविण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत जनजागरण मोहिमेद्वारे मुलींचा जन्मदर वाढवणे, गर्भवती महिलांची नोंदणी, मुलींचा जन्म साजरा करणे, आरोग्य शिबिरे आयोजित करणे, मुलींच्या शिक्षणाविषयी मार्गदर्शन करणे, गुड्डागुड्डी फलक लावणे, मुले व मुली यांच्या जन्माची संख्या असलेले फलक सार्वजनिक ठिकाणी लावणे व जिल्हास्तरीय विविध स्पर्धा राबवणे असे अनेक कार्यक्रम राबवण्यात येतात. त्यानंतर उज्ज्वला गृह योजना बघा. जनजागृती निर्माण कार्यक्रमामार्फत महिला व मुलांच्या लैंगिक शोषणासाठी केली जाणारी तस्करी रोखणे, पीडित महिलांना सुटकेसाठी व समाजामध्ये पुन्हा सामावून घेण्यासाठी मदत करणे, अन्न, वस्त्र, निवारा, समुपदेशनासह वैद्यकीय उपचार, कायदेविषयक मदत, व्यावसायिक प्रशिक्षण व मार्गदर्शन यासारख्या प्राथमिक गरजा पुरवून त्यांचे पुनर्वसन करणे ही या योजनेची उद्दिष्टे आहेत. सद्यस्थितीत राज्यात सात उज्ज्वला गृहे कार्यरत आहेत. या योजनेअंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीस व दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अनुक्रमे चारशे बत्तीस व तीनशे चौतीस महिलांना सहाय्य करण्यात येते. त्यानंतर स्वाधार गृहा देखील स्वाधार गृहा देखील पाहणं गरजेचं आहे. यावर देखील प्रश्न यापूर्वी आलेला आहे. या योजनेअंतर्गत निराधार, बेघर, विधवा, परित्यक्त्या, कौटुंबिक हिंसाचाराच्या बळी असलेल्या, नैसर्गिक आपत्तीमध्ये बेघर झालेल्या, तुरुंगातून सुटका झालेल्या परंतु कुटुंबाचा आधार नसलेल्या, कैदी कुंटणखान्यातून सुटका केलेल्या इत्यादी बिकट परिस्थितीतील महिलांचे संरक्षण, निवारा, संगोपन, शिक्षण आणि व्यावसायिक प्रशिक्षण देऊन पुनर्वसन करण्यात येते. सद्यस्थितीत राज्यात बारा स्वाधार गृहे आहेत. सन दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत अनुक्रमे बाराशे अठ्ठ्याण्णव व बा बावीसशे अठरा महिलांना सहाय्य करण्यात आले. दोन हजार बावीस तेवीसला बाराशे अठ्ठ्याण्णव तर दोन हजार तेवीसला बावीसशे अठरा. ठीक आहे, हे आकडा महत्त्वाचा नाही, परंतु एक ओघवतं पाहिजे, कदाचित काही विचारलं तर विचारलं जाऊ शकतं. नोकरी करणाऱ्या महिलांसाठी वसतिगृह. नोकरी करणाऱ्या महिलांना त्यांच्या मुलांसाठी डे केअर सेंटर सुविधेसह सुरक्षित सोयीस्कर निवासस्थानाची उपलब्धता करून देणे हा योजनेचा मूळ उद्देश आहे. या योजनेअंतर्गत महा महानगरासाठी बघा अमाऊंट लक्षात ठेवा, <coughs> पन्नास हजार रुपये आणि इतर ठिकाणासाठी पस्तीस हजार रुपयेपेक्षा कमी मासिक उत्पन्न असलेल्या नोकरी करणाऱ्या अविवाहित, विधवा, घटस्फोटित, विभक्त विवाहित परंतु ज्यांचे पती किंवा जवळचे कुटुंबीय त्याच भागात राहत नसणाऱ्या, हां विवाह विभक्त विवाहित परंतु त्याचे पती किंवा जवळचे कुटुंबीय म्हणजे ते जवळ राहत नाहीत, नोकरीसाठी प्रशिक्षण सुरू असलेल्या महिलाकरता वसतिगृह इमारत बांधण्यासाठी आणि भाडेतत्वावर घेतलेल्या जागेत वसतिगृह चालवण्यासाठी अशासकीय सामाजिक स्वयंसेवी संस्थांना आर्थिक सहाय्य दिले जाते. वसतिगृहातील महिलांना त्यांच्या निवासासाठी भाडे आकारले जाते, भाडं आकारलं जातं. राज्यात अशी चौऱ्याहत्तर वसतिगृहे कार्यरत आहेत. सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये दोन हजार नऊशे चार महिलांना आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पाच हजार चारशे त्र्याऐंशी महिलांना या सुविधेचा लाभ घेतलेला आहे. आता पुढे आहे अनुरक्षण गृह. बालकांच्या वयाची अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर अधिनियमातील तरतुदीनुसार ज्या बालकांचे शिक्षण प्रशिक्षण अपुरे राहते किंवा ज्या बालकांना अन्न, वस्त्र, निवाऱ्याची गरज आहे, ज्या बालकांचे पुनर्वसन झालेले नाही अशा बालकांसाठी शासन अनुरक्षण गृह ही योजना कार्यान्वित केलेली आहे. त्यानंतर या योजनेअंतर्गत बालगृहामधील अठरा वर्षे वयाच्या किशोरवयीन मुलींचे अनुरक्षण गृहात पुन-, पुनर्वसन केले जाते. सद्यस्थितीत राज्यात सहा शासकीय व एक स्वयंसेवी संस्थांचे अनुरक्षण गृहे असून त्यांची प्रवेश क्षमता अनुक्रमे सहाशे व चाळीस आहे. दरमहा प्रति लाभार्थी किती रुपये दिलं जातं? दोन हजार रुपये सहाय्यक अनुदान या अनुरक्षण गृहांना दिलं जातं. पुढे आहे अनाथ आरक्षण, या संदर्भात पाहूया. महाराष्ट्र शासनानं जी आर काढून खुल्या प्रवर्गात एक टक्के आरक्षण देखील अनाथ मुलांना दिलेलं आहे. आता हे बालकांसाठी महत्त्वाचं आहे, कारण अनाथ बालकही असू शकतो आणि महिला व बालविकासमध्ये यांच्या, यांच्या संदर्भात देखील काही कार्य आहेत. दोन एप्रिल दोन हजार अठराच्या महाराष्ट्र शासन निर्णयाद्वारे अनाथ बालकांना शिक्षण आणि सरकारी नोकरी मिळवताना खुल्या प्रवर्गात एक टक्के समांतर आरक्षण दिलेलं आहे. अनाथांना लाभ देण्यासाठी ज्यांच्या कागदपत्रामध्ये कोणत्याही जातीचा उल्लेख नाही त्याचे व तिचे आईवडील, काका काकू, आजी आजोबा, चुलत भाऊ किंवा इतर नातेवाईकाशिवाय माहिती नाही यांना अनाथ म्हटलं जातं. बाल न्याय काळजी संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा अन्वये अनुदानित आणि विना अनुदानित बालसंगोपन संस्थांमध्ये दाखल झालेल्या मुलांना प्रमाणपत्रे दिली जातील. सरकारी रोजगार शासन निर्णयाच्या अंमलबजावणीच्या तारखेपासून शासनाकडून थेट भरतीसाठी लागू झालेला आहे. शिक्षण, शिष्यवृत्ती, वसतिगृह, व्यावसायिक प्रशिक्षण आणि प्रसु प्रतिपूर्ती या योजनेअंतर्गत शिक्षण क्षेत्रात हे कायदा लागू झालेला आहे, एक टक्के आरक्षण. बालसंगोपन योजनाबद्दल पाहूया. ज्या मुलांचे पालक आजार, मृत्यू, एका पालकाचे विभक्त होणे किंवा इतर कोणत्याही संकटामुळे किंवा कारणामुळे त्यांच्या मुलांची काळजी घेऊ शकत नाहीत अशा मुलांना तात्पुरत्या कालावधीसाठी पर्यायी कौटुंबिक काळजी प्रदान केली जाते. अकराशे प्रति मूल प्रति महिना थेट कुटुंबाच्या बँक खात्यात जमा केलं जातं. अंमलबजावणी करणारी स्वयंसेवी संस्था असेल तर एकशे पंचवीस रुपये प्रति महिना व प्रति मूल प्रशासकीय खर्च भागवण्यासाठी देण्यात येतो. बरं, जिल्हा आणि महिला बालविकास अधिकारी स्वयंसेवी संस्था नसलेल्या जिल्ह्यामध्ये ही योजना चालवतात. बघा, हे अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक ही पुस्तक घेतलं असेल यात काही शंका नाही, पण महत्त्वाचा जो कोर्स आहे नव्याण्णव रुपयाचा तो तुम्ही अवश्य घ्या. turningpoints वर तुम्हाला मिळेल. नो टेस्ट नो पोस्ट या तत्वानुसार हे कार्यक्रम आहे. काही वाटलं तर ह्या नंबरवर संपर्क करा. अंगणवाडी ही चॅनल जॉईन करा, तिथे लोगो दिसेल, त्याला जॉईन व्हा. अंगणवाडी भरती असं तुम्हाला नाव आहे. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.